आज आपण पाहणार आहोत मस्त अशा मिनी कुकीज, जेवढ्या छान दिसतात तेवढ्या छान लागतात ही बरं का. तर काय करायचं, एका बाउलमध्ये 3 चमचे रूम टेम्परेचरवरचं बटर घ्यायचं आहे. बटरच्या ऐवजी तुम्ही तूपही घेऊ शकता. आणि जे पोहे खाण्याचे चमचे असतात त्यांनी हे मी बटर घेतलेले आहे. आता हे बटर छान मिक्स झाल्यानंतर इथं अर्धा कप साखर टाकायची आहे. तुम्ही पिठी साखर घ्या, म्हणजे कसं की ही प्रोसेस लवकर होईल. हँड मिक्सर किंवा जे आपल्याकडं जे काही असेल त्यांनी फक्त याला फेटून घ्यायचं आहे. जर पिठी साखर असेल तर लवकर हे फेटलं जातं. आता इथं साखर डायरेक्ट होती म्हणून ते लवकर फेटत नव्हतं. मग मी काय केलं, याच्यामध्ये 1/4 कप रूम टेम्परेचरवरचं दूध टाकलेलं आहे आणि छान असं बॅटर फ्लफी होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की दूध मग टाकायचंच नाही का, जर पिठी साखर घेतली तर दूध टाकायचं आहे, पण लास्टलाही टाकू शकतो आपण, पण इथं साखर मोठी असल्यामुळे मी अगोदरच टाकलेले. तर याच्यामध्ये मी मैदा वापरलाय, तुम्ही गव्हाचं पीठही घालू शकता. 1 कप मैदा घेतलाय, 1/4 कप मी जे ड्राय कोकोनट पावडर असते म्हणजे नारळाचा भुरा असतो ती घातलेली आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर घातली. तर मैद्याऐवजी गव्हाचं पीठ नक्की वापरा, त्यांनीही खूप छान कुकीज होतात. इथं तुम्ही केशरवालं दूधही घालू शकता. बस आता काय फक्त मिक्स करायचं. याच्यामध्ये विलायची पावडर घातली तर अजून छान फ्लेवर येतो. तर हा डो आपला तयार झालेला आहे. हा फ्रीजमध्ये 15-20 मिनटं ठेवून तुम्ही कुकीज बनवू शकता आणि कुकीज तुम्ही कुठल्याही शेपच्या बनवू शकता. मी आज मिनी कुकीज बनवणार आहे म्हणून हा डो मी पायपिंग बॅगमध्ये भरतीये आणि याला मी फ्रीजमध्ये वगैरे काहीही सेट करायला ठेवलं नव्हतं, लगेच ह्या कुकीज बनवल्या होत्या. पण इथं काय झालं, हा डो जरा थोडासा घट्ट जरा असतो म्हणून मी पायपिंग बॅगमध्ये भरला. पहिली कुकीज आहे म्हणजे बनवायला घेतली, मला छोट्या छोट्याशा फ्लावर कुकीज बनवायच्या होत्या, पण पायपिंग बॅग फाटली. मग मी काय केलं, नोझलमध्ये थोडा थोडा डो घालून मी असं प्रेस करून करून या कुकीज बनवल्यात. आता या कुकीज तुम्ही मायक्रोवेव्हमध्ये बेक करू शकता किंवा गॅसवरतीही बेक करू शकता कढईमध्ये प्रीहीट करून. तर मी मायक्रोवेव्हमध्ये केलेत, 4 मिनिटामध्ये ह्या कुकीज बेक झालेल्या आहेत. आणि अवनमध्ये केला तर थोडासा जरा जास्त टाईम लागेल, पण परफेक्ट बेक होतील. तर बघा मी अशा प्रकारे प्रेस करून करून या कुकीज बनवल्यात. एकदम छोट्या साईजच्या मुलांना अशा छोट्या छोट्या गोष्टी खूप आवडतात आणि दिसायलाही छान दिसतात. आणि त्याचबरोबर जास्त प्रमाणात म्हणजे खाण्यापेक्षा थोडं थोडं दिलं ना तर मुलं खुश होतात. तर एक कुकीज जळलेले पण बाकी मात्र खूप छान अशा झालेले आहेत. मी तोडून देखील दाखवते तुम्हाला. तर हे बघा, ही जळालेली आहे पण काही प्रॉब्लेम नाही, तीही खाऊ शकतो, असं नाही की ती फेकून देऊ शकतो. तर मस्त अशा कुकीज एकदम क्रिस्पी बनलेल्या आहेत.
तर ह्या कुकीज तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला काय विसरू नका. परत भेटूया, तोपर्यंत मस्त खा आणि एन्जॉय करा.